सांगली जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष महेशभाऊ खराडे हे स्वाभिमानीला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. अलीकडच्या काळात भाजप नेत्यांशी वाढवलेले संबंध व माजी खासदार राजू शेट्टी यांच्याशी बिघडलेले संबंध यामुळे गेली पंधरा वर्ष शेतकऱ्यांचा कैवार घेऊन लढणारे लढवय्ये महेश खराडे आता भाजपच्या गोटात सामील होणार असल्याची खात्रीशीर बातमी आहे. उद्या दिनांक पंचवीस जानेवारी रोजी त्यांचा भाजपमध्ये अधिकृतरित्या पक्षप्रवेश होणार आहे. स्वाभिमानीला हा सांगली जिल्ह्यात मोठा धक्का बसणार असून या प्रवेशामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना सांगली जिल्ह्यात खिळखिळी होणार असून चळवळीला हा एक शापच आहे. नेते मोठे होतात आणि दुसऱ्या पक्षात प्रवेश करतात. तासगांव लाईव्ह न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.